नमस्कार मंडळी, निरंजन ade. अं, शिळोणा गावात अं, नवीन सुधारण्याची एक छोटासा व्हिडिओ बनवत राहा आणि या व्हिडिओचा लाभ घ्या मामा. आणि नवीन विशेष काय आहे ते तुम्हाला दाखवत राहा. हे बघा मंडळी, तर अं, आधी तुम्हाला हे पॉईंट दाखवतो. हे गौळ गौड रस्ता, हे गौड रस्ता आणि माझ्या पाठीमागचा आहे शिळोणा. गौळ ते शिळोण्याच्या सेंटरमध्ये अं, उपहारगृह उभारण्यात आलेलं आहे. बघा, आज त्याचं उद्यापन आहे. हे आहे उपहारगृह. ठीक आहे, चहा नाश्ता वगैरे वगैरे सगळं काही. आणि बघा राव मंडळी, उपहारगृहाची
श्रद्धावान् लभते ज्ञानं तत्परं स यतेन्द्रिय ज्ञानं लब्ध्वा परां शान्तिमचिरेणाधिगच्छति. अज्ञस्य श्रद्धानस्य संशयात्मा विनश्यति.
हो.
नायं लोकोऽस्ति न परो न सुखं संशयात्मन. योगसन्न्यस्त कर्माणं ज्ञानसंच्छिन्न संशयम् आत्मवन्तं न कर्माणि निबध्नन्ति धनञ्जय. तस्मात् ज्ञानसम्भूतं हृतस्थं नानासिनात्मन कृत्वेनं संशयं योगमातिष्ठोत्तिष्ठ भारत. इति श्रीमद्भगवद्गीता उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे ज्ञानकर्मसन्न्यासयोगो नाम श्रीगोपाल कृष्ण महाराज.
याले याले याले. हां, हो, ठीक आहे, हो.
अथ पंचमोऽध्याय. अर्जुन उवाच. संन्यासं कर्मणां कृष्ण पुनर्योगं च संससि नेत्रे तयोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितम्. श्रीभगवानुवाच. संन्यास कर्मयोगश्च निःश्रेयस करावभो तयोस्तु कर्मसन्न्यासात् कर्मयोगो विशिष्यते. ज्ञेयः स नित्यसन्न्यासी यो न द्वेष्टि न काङ्क्षति निर्द्वन्द्वो हि महाबाहो सुखं बन्धात् प्रमुच्यते. साङ्ख्ययोगं साङ्ख्यं च योगं च
समधी सुविधा करून ठेवलेली आहे मामा. तुम्हाला ट्रान्सफॉर्मर दाखवतो स्पेशल, गावठाण लाईन चोवीस घंटे सुविधा. हे बघा राव, पार्टी मजबूत आहे. लाईनची व्यवस्था चोवीस घंटे स्पेशल स्पेशल लाईन घेतलेली आहे. हे बघा राव रस्ता, ठीक आहे, मेन रोडवर. पाण्यासाठी बी बोरची व्यवस्था करून ठेवलेली आहे, पण पाहूया आता पाणी लागल्यावर आहे.
कायेन मनसा बुद्ध्या केवलेन्द्रियैरपि योगिनः कर्म कुर्वन्ति सङ्गं त्यक्त्वा मच्चित्तये युक्त कर्मफलं त्यक्त्वा शान्तिमाप्नोति नैष्ठिकीम्। अयुक्त कामकारेण फले सक्तो निब। अथ षष्ठोऽध्याय। श्री भगवानुवाच। अनाश्रित कर्मफलं कार्यं कर्म करोति यः स सन्न्यासी च योगी च योगारूढस्य तस्यैव शमः कारणमुच्यते। यदा हीनेन्द्रियार्थेषु न कर्मस्वनुसज्जते सर्वसंकल्पसन्न्यासी योगारूढ सदोच्यते। उद्धरेदात्मनात्मानं नात्मानं साधयात्। आत्मैव ह्यात्मनो बन्धुरात्मैव रिपुरात्मनः। बन्ध परमात्मा समाहितः शीतोष्ण सुखदुःखेषु तथा मानापमानयो। ज्ञान विज्ञान तृप्तात्मा कुटस्थो विजितेन्द्रिय युक्त इत्युच्यते योगी समलोष्टाश्मकाञ्चन। सुहृन्मित्रायुदासीनमधियुञ्जाद्योगमात्मविशुद्धये समं काये शिरोग्रीवं धारयन्नचलं शिरः सम्प्रेक्ष्य नासिकाग्रं स्वं दिशश्चानवलोकयन् प्रशान्तात्मा व्रते स्थितः। मौन।